नमस्कार मंडळी, आषाढी एकादशी आली की सर्वांना पंढरीची वारी या सिनेमाची न चुकता आठवण येते. इतके वर्ष झाली तरीही या सिनेमाची आवड तीळ मात्र कमी झाली नाही. सिनेमाचं कथानक आणि सिनेमातील कलाकारांचा अभिनय अशा अनेक गोष्टी अजरामर झाल्या आहेत. सिनेमात विठोबाची भूमिका प्रचंड गाजली होती. तर ही भूमिका बालकलाकार बकुल कवठेकर याने साकारली होती. एकही डायलॉग न बोलता केवळ हावभावांनी बकुलने संपूर्ण सिनेमात स्वतःची छाप पाडली. बकुल हा सिनेमाचे दिग्दर्शक रमाकांत कवठेकर यांचा मुलगा होता. पुढे बकुलने मोठं झाल्यावर त्याचं शिक्षण पूर्ण करण्याचा निश्चय घेतला. शिक्षण घेत असतानाच त्याला हृदयविकाराचा तीव्र झटका झाला आणि त्यातच त्याचं दुःखद निधन झालं. बकुलने जगाचा निरोप घेतला ही बातमी सर्वांना चटका लावून गेली. बकुलचा मोठा भाऊ समीर कवठेकर आज मनोरंजन विश्वातच कार्यरत आहे. समीरने भावाला आदरांजली म्हणून त्याच्या नावाने प्रोडक्शन संस्था सुरू केली. बकुल फिल्म्स असे या संस्थेचे नाव आहे. समीर यांनी स्वराज्यरक्षक संभाजी, स्वराज्य जननी जिजामाता, राजा शिव छत्रपती अशा गाजलेल्या मालिकांसाठी कार्यकारी निर्माते म्हणून जबाबदारी सांभाळली. तर मंडळी, तुम्हाला देखील पंढरीची वारी मधील विठोबा आठवतो का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.